पुरुषोत्तम. नाव उत्तम असलं तरी हा पुरुषोत्तम नावाचा प्राणी मोठा पाताळयंत्री होता. बाई, बाटली आणि पैशासाठी कुठल्याही थराला जायची त्याची तयारी होती. प्रभाने सखाला त्याच्याकडे नेऊन सगळी गोष्ट सांगितल्यावर त्याला जणू काही हर्षवायू झाला. प्रत्यक्षात त्याने गंभीरपणाचा आव आणला, परंतु आतून तो भलताच खुश झाला होता. पुरुषोत्तमने गंभीरपणे सखाला न्याहाळत बोलायला सुरुवात केली. नशीबवान आहेस. लोकांचे जन्म जातात, पण त्यांना एक तोळा सोनं घेता येत नाही. तुला तर आयताच खजिना मिळाल्याचे संकेत आहेत. सखा खुश झाला. पण बाबा, स्वप्नात दिसलं ते आंब्याचं झाड, ती जागा आपल्याला सापडणार कशी? सखाने आपली शंका उघड केली. तू नशीबवान आहेस, पण थोडा मूर्खसुद्धा आहे. हे तुला इतकं सोपं वाटलं का? इतकं बोलून पुरुषोत्तमने समाधी मुद्रा धारण केली. दहा मिनिटांनंतर त्याने जेव्हा डोळे उघडले तेव्हा त्याच्या चेहऱ्यावर स्मितहास्य होते. सखा, तुझ्या प्रश्नाचं उत्तर मिळालं आहे, मार्गही सापडला आहे, पुरुषोत्तम सांगू लागला. काही वर्षांपूर्वी घाटाच्या खाली एक भलं मोठं आंब्याचं झाड होतं. त्या झाडाच्या खाली तुझ्या कुणातरी पूर्वजांनी ते धन पुरून ठेवलं. त्याला त्या धनाचा उपभोग घ्यायचा होता, पण त्याला अकाली मृत्यू आला. काळाच्या ओघात झाड नष्ट झाले, पण ज्याने धन ठेवलं त्याचा जीव त्या धनात अडकून पडला. त्यामुळे तो त्या धनाचा रक्षक बनला. आता त्याला मुक्ती हवी आहे. गेल्या दिवसात योगायोगाने काही गूढ संकेत जुळून आले आहेत. तुझ्या सुदैवाने त्या काळात तुझा त्या भागात अनभिज्ञपणे का होईना पण वावर राहिला. रक्ताने आपल्या घराण्यातली रक्त ओळखले, म्हणून त्याने तुला स्वप्नात दृष्टांत दिला. त्याच्या काही अपूर्ण वासना पूर्ण केल्या. धनाची शांती केली की तो खजिना तुझ्या हवाली करेल. पण त्याच्या वासना पूर्ण कशा करायच्या? सखाच्या प्रश्नावर पुरुषोत्तमने मिश्किल हसत उत्तर दिले. त्यासाठी आपल्याला एक विधी करावा लागणार आहे. वेळ कमी आहे. सामानाची जुळवाजुळव करावी लागेल. काय काय सामान लागेल? तो तुझा प्रांत नाही. तू फक्त पाच लाख रुपयांची व्यवस्था कर. पाच लाख? सखाचे डोळे पांढरे झाले. महाराज, इतके पैसे मी कोठून आणू? मूर्ख माणसा, मला सोन्याने भरलेली पेटी दिसते आणि तू पाच लाखासाठी रडतोय? जा, ते तुझ्या नशिबात नाही. पुरुषोत्तम रागात येताच प्रभाकरने बाजू सांभाळली. महाराज, रागवू नका. उद्या सायंकाळी आम्ही व्यवस्था करतो. बाहेर आल्यावर प्रभा सखावर चांगलाच उखडला. तुला मी आधीच सांगितलं होतं, पण तुझा संशय अजूनही गेला नाही. तसं नाही, पण इतके पैसे आणायचे कुठून? धन पाहिजे तर काहीतरी व्यवस्था करावीच लागेल. बघ मित्रा, असा चान्स प्रत्येकाला मिळत नाही. आणि कुणाला माहिती पेटीत किती सोनं आहे ते. ती पेटी शंभर किलोची असली तर तुझ्या दहा पिढ्या बसून खातील. आणि तसेही असल्या पूजा मोठ्या खर्चिक आणि विलक्षण असतात. तुला पुरुषोत्तमने सांगितले नाही, पण मला माहीत आहे हे काम एकट्या पुरुषोत्तमच्या आवाक्यातील नाही. नक्कीच यात तो त्याच्या गुरुची मदत घेणार आहे. त्यामुळे त्याला पैसा लागेलच. प्रभाच्या बोलण्यावर सखाने विचार केला. एकदा धन मिळलं की खरंच आपल्याला काय कमी आहे? करतो व्यवस्था, असं सांगून सखाने प्रभाचा निरोप घेतला. अशाच छान छान गोष्टी ऐकण्यासाठी व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.